परवा निनाई देवीची यात्रा आहे. मी, आमचा हिरो दोघं आलेले आहेत. ए मेरी स्वीट कार बंपार.
जे आपलं घर. बघे पप्पा काय करतायत, काय करतायत?
काय नाही, इलेक्ट्रिशियनचं चालू आहे काम.
काय कसला पंखा वगैरे?
सगळं नवीन बोर्ड टाकतोय.
अच्छा अच्छा.
इलेक्ट्रिशियन पळून गेलाय म्हणून मलाच करायला लागतं.
छे, तुम्ही आहे ना सर्वात बेस्ट. <laughs>
ओके, thank you. बघूया, झालं तर झालं, नाही तर बिघडलं तर बिघडलं.
होईल होईल, कशाला, होईल होईल.
टेन्शन लेणे का नाही. ही आहे न्यूटन, आता ही इकडे घुसवायची.
ठीक आहे, करा, चला.
Okay, bye. आज बैलगाडीची शर्यत आहे. ढाली घेऊन चाललेले आहेत शिरगाव ग्रामस्थ मंडळ यांच्यातर्फे. एक नंबर बा, एक नंबर. काय धावलाय बा. ओ हो हो हो. अब आला.